नमस्कार, welcome to me homemaker. सकाळचे पावणे सात वाजत आहेत आणि हा आमच्या गॅलरीतून पहाटेचं दृश्य आहे. मस्त असं चिमण्यांचा आवाज येतो आहे. टिफिन करायचं आहे तर चहा अगोदर घेऊयात. तर चहा पण तयार झालेला आहे आणि चहा घेऊन झाल्या झाल्या लगेचच स्वयंपाकाला लागूया. तर आज मी मटर पुलाव बनवत आहे. वाटाणे आता या सीझनमध्ये भरपूर मिळतात, म्हणून मग वट मटर पुलाव. तर कोथिंबीर, हिरव्या मिरच्या आणि आलं घेतलं आहे. तर इथे या मावशी आहेत आमच्या, त्या हे मसाला वाटून देणार आहे. सो मसाला वाटून झाला आहे. यात थोडं पण पाणी टाकलेलं नाही आहे. छान पेस्ट तयार झाली आहे. लसूण हवं असेल तर तुम्ही लसूण पण टाकू शकता, मी नाही घातलं आहे. इथे वाटाणे घेतले आहेत, हे मी फ्रीझरमध्ये ठेवले होते, तर त्यात आता थोडं बर्फ जमलं आहे. ह्यात पाणी टाकून आपण थोडा वेळ ठेवून देऊया. फोडणी देऊन देऊया सगळ्यात अगोदर. तर तेलामध्ये आपण खडा मसाला टाकून घ्यायचा आहे सगळ्यात अगोदर. जिरं घालून घेते. त्यानंतर खडा मसाल्यामध्ये तमालपत्र, दालचिनी, स्टारफूल, मसाला वेलची, थोडे काळी मिरी आणि लवंगा असा हा खडा मसाला आपण यात टाकूयात. तर मसाला वेलचीला थोडंसं उघडून घेऊयात. आता जो मसाला आपण वाटून घेतला होता तो टाकूयात. तर मी मिक्स भाज्यांचा पुलाव पण जेव्हा करते तेव्हा पण मी याच पद्धतीने करते. फक्त हा कोथिंबीर म्हणजे हिरवा मसाला न टाकता आलं लसूणची पेस्ट टाकते फक्त, कांदा वगैरे कधीही घालत नाही. तर हा मसाला छान तेलात फ्राय झाला का यात आता आपण वाटाणे टाकूयात. थोडा परतून झाला का यात गरम पाणी ॲड करायचं आहे.
मिक्स करून घेऊयात आणि ह्याला एक उकळी आली का लगेचच यात तांदूळ टाकून घेऊयात. इथे मी थोडासा पुलावचा मसाला टाकला आहे. पुलाव बिर्याणीचा जो मसाला येतो तो टाकला आहे. छान उकळी आली आहे. यात आता आपण तांदूळ टाकूयात. तर इथे मी बासमती राईस घेतला आहे, जे मी फक्त पाच मिनटासाठीच अगोदर भिजत घालून ठेवला होता. मीठ टाकून घेऊयात. आणि परत आपण याला मिक्स करून झाकून ठेवून द्यायचं आहे. तर याला अधूनमधून फक्त थोडंसं फिरवून घ्यायचं. सो भात तयार झालेला आहे. छान असा मोकळा मोकळा भात पुलाव आपला रेडी झाला आहे. तर टिफिन अगोदरच देऊन दिला होता आणि आता हे सर्व केलं आहे. तर ही डिश नक्की ट्राय करून बघा आणि झटपट पण होते. याच पद्धतीने मिक्स भाज्यांचा पण पुलाव करता येतो, तर नक्की ट्राय करा. तर आता थोडंसं शिवणकाम करून घेते आहे. इथे माझ्याकडे संक्रांतीसाठी थोडेसे शिवणकामाचा ऑर्डर आलेला आहे, म्हणजे पर्स शिवण्याचा. तर इथे मी हा पूर्ण पंचवीस इंच एवढा लांब कापड घेतला आहे, कारण मी अस्तर ह्या म्हणजे अस्तर आणि ह्याचंच क शिवणार आहे. तर तुम्ही जर का वेगळा अस्तर घेणार असाल तर साडेबारा इंच बाय साडेआठ इंच एवढा कापड घ्यायचा, म्हणजे अस्तर आणि मेन फॅब्रिक. त्यानंतर याला असं मधून फोल्ड करून घेऊयात आणि साईडने एक इंचावर मार्किंग करून सेंटरपासून तिथपर्यंत मार्क करून लाईन काढून घ्यायची आहे आणि ते आपण कट करून घेऊयात. तर अगदी पटकन होणारा असं आपण साधा सिंपल असं पर्स शिवत आहोत.
तर मी तुम्हाला यामध्ये एक झटपट आणि अशी एक वेगळी टेक्निक दाखवणार आहे ज्याने अजिबात चुकणार नाही. याला आपण अगोदर मशीन मारून घेऊयात आणि थोडासा एक पार्ट आपण ओपन ठेवूयात जेणेकरून आपल्याला त्यात फोम शीट टाकता येईल. तर इथे मी हे शिवून घेतलं आहे आणि नेहमी आपण शिवताना सुई किंवा टाचणी लावून घ्यायची आणि त्यानंतर शिवायचं, म्हणजे अगदी व्यवस्थित शिवणकाम होतं आपलं आणि बिलकुल हलत नाही कापड पण. याला आता मी सरळ करून घेते आणि याच्या आतमध्ये मी रबर शीट टाकून घेणार आहे. तर हे आपण अगोदरच याकरता टाकलेलं नाही आहे, कारण बऱ्याचदा आपण जेव्हा रबर शीट किंवा फोम शीट किंवा स्पंज वगैरे टाकतो त्यावेळेला ते थोडंसं वाकडं वाकडं तिकडं होतं आणि मग ते कुठून तरी कमी जास्त पण होतं. सो म्हणून मग अशा पद्धतीने आपण हे याच्यामध्ये टाकूयात. पूर्ण शिवून झालं का व्यवस्थित सरळ करून घ्यायचं आणि त्यानंतर ही फोम शीट त्याच्यावर ठेवून कट करून घेऊयात. आणि ही फोम शीट बऱ्याचदा आपण शिवून झाल्यानंतर कधी कधी चुकलं तर आपण उसवतो आणि मग उसवताना ही रबर शीट फाटते, तर ते तसं नको व्हावं म्हणून ह्या ह्या पद्धतीने आपण करायचं आहे. तर याला आता मी असं फोल्ड करून घेते, थोडंसं गुंडाळून घेते आणि असं आतमध्ये आपण इथून जे ओपन साईड आहे तिथून टाकून घेऊयात. अगदी पंधरा वीस पंधरा मिनटामध्ये हे शिवून होतं अगदी पटकन आणि छान. तर व्यवस्थित पसरवून घेतलं आहे ती फोम शीट. आता जे साईड ओपन आहे ते पण आपण आतमध्ये फोल्ड करून ह्याला दाबशिलाई करून घेऊयात. तर दाबशिलाई करता करताच ही जी लेस आहे ती पण आपण लावून घेऊन घेणार आहोत, म्हणजे डबल काम नको. तर इथे बघा ही लेस पण लावून झाली आहे आणि दाबशिलाई पण करून झाली आहे. आता फक्त आपल्याला हे दो असं फोल्ड करून दोघं साईड्स शिवून हा जो पर्स आहे तो कंप्लीट करायचा आहे. तर इथे मी हे शिवून घेत घेते. तर हे बघा आपला छान असा पर्स रेडी झालेला आहे. अगदी झटपट तयार होतो आणि वाण म्हणून पण लगेचच शिवून घेता येतं. तुम्ही पण घरातच असं बनवून वाटा, खूप छान वाटेल. तर इथे मी हे चार पाच वेगवेगळ्या कलरमध्ये केलं आहे, फक्त त्याला एकसारखं दिसावं म्हणून ही अशा पद्धतीची लेस लावून घेतली आहे आणि हे जे प्रेस बटन्स असतात ते लावून घेतले आहे. तुम्ही या ठिकाणी मॅग्नेटचे बटन किंवा वेलक्रो लावला तरी पण चालेल. तर ह्या बटनांनी आतमध्ये पण अगदी छान फिनिशिंग दिसतं.
तुम्हाला अजून काही बघायचं असेल शिवणकामात तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि संध्याकाळी आज आम्ही इथे आमच्या टिटवाळ्यामध्ये महोत्सव सुरू झालेला आहे, मेळा, तर आम्ही आज तिथे आलो आहोत. इथे भरपूर इमिटेशन ज्वेलरीचे स्टॉल्स आहेत. तर खूप मोठं असा हा मेळा आहे इथे आणि भरपूर वेगवेगळे कसले कसले स्टॉल्स आहेत. जी पिवळ्या रंगाची ही बॅग आहे ती दोनशे रुपयाला होती. खूप छान वाटली ती. मी बाहेर एकदा विचारली तर ती चारशेला होती तिथे, पण मला नको होती, पण छान वाटली ती. त्यानंतर इथे हे खेळण्यांचे, स्टेशनरीचे भरपूर स्टॉल्स होते. इथे हे जे बुटं दिसत आहेत हे कुठले पण बुटं घ्या, दोनशे रुपयाला होते. तर छान वाटले हे पण. त्यानंतर टेबलचे कवर वगैरे, टेबल मॅट आणि फ्रीजचे वगैरे कवर, भरपूर काय काय होतं इथे. लहान मुलांच्या खेळण्या पण भरपूर होत्या. आणि हे जे मस्त छोटी छोटी भांडी आणि कपाट, फ्रीज वगैरे हे बघून खूपच छान वाटलं ब. तर मी इथनं घेतलं काहीतरी, ते मी नंतर दाखवेलच पुढच्या क कुठल्या तरी व्हिडिओमध्ये. त्यानंतर इथे हा ऑर्केस्ट्रा पण सुरू होता आणि इथे लहान मुलांना डान्स वगैरे करण्याचं पण आहे. त्यानंतर हे लकी ड्रॉचे गेम्स आहेत, पन्नास रुपयाला आहे इथलं हे. आणि ह्या ह्याची एंट्री फीज दहा रुपये आहे. तर मेळा म्हटलं का ह्या अशा प्रकारचे मोठमोठे राईड्स आणि झोका वगैरे असतोच. त्यानंतर ही ब्लॉक प्रिंटिंगची अशी मेहंदीचं आहे. तर मी तो ब्लॉक विचारला कितीला आहे, तर ती म्हणाली ते विकायला दे विकत नाहीत ते. तर इथला मेन जो बघण्यासारखा होता, म्हणजे मी तर पहिल्यांदा हा असावाला राईड बघितला आहे. म्हणजे असं गोल फिरणारा आणि वर जाणारा, म्हणजे सरळ वर जाणारा. बाकीचे तर ते आधी पण भरपूर वेळा बघ बघितले आहेत, पण हा जरा वेगळाच वाटला. तर बघूनच पोटात कसं तरी होतं हे. तर आम्ही याच्यात कुठ कुठल्याही याच्यामध्ये बसलो नाही आणि नंतर पुन्हा एकदा जाऊन येणार आहोत. तसा हा मेळा पंधरा जानेवारीपर्यंत आहे. तर तुम्ही जर का टिटवाळ्यामध्ये राहत असाल तर नक्की जाऊन या. यांची तिकीट किती आहेत हे काही आम्ही विचारलं नाही ह्या राईड्सचे.
तर बघूनच खूप भारी वाटत होतं. आणि लहान मुलांसाठी पण भरपूर असे खेळण्याचे वगैरे गोष्टी होते इथे. तर हा आता जो वर गेला होता तो आता खाली खाली येतोय हळूहळू. आणि सगळ्यात शेवटी आम्ही इथे हे स्मोक बिस्किट ट्राय केले. व्हिडिओ कशी वाटली ती नक्की सांगा. लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट पण करा प्लीज. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच.